लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्रात भाजपला मोठा फटका बसलाय. अनेक जागांवर भाजपला पराभव पत्करावा लागला. भाजप यावर विचारमंथन करत असतानाच एक मोठी बातमी समोर आली आहे. मला सरकारमधून मोकळं करा अशी विनंती मी करणार असल्याचं वक्तव्य उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलंय. देवेंद्र फडणवीस पत्रकार परिषदेत बोलत होते. ते म्हणाले, भाजपच्या कार्यकर्त्यांनी उत्तम काम केलेलं आहे. मुंबईच्या अध्यक्षांनी स्वतः लक्ष घालून काम केलं. जो पराभव झाला त्याची सर्वस्वी जबाबदारी माझी आहे. आता मला विधानसभेसाठी पूर्ण ताकदीनं मैदानात उतरायचं आहे. त्यामुळे मला सरकारमधून मोकळं करावं अशी विनंती मी करणार असल्याचं फडणवीस यांनी म्हटलेलं आहे.
या निवडणुकीचं नेतृत्व हे एक प्रकारे भारतीय जनता पक्षामध्ये मी करत होतो, त्यामुळे या ठिकाणी जो काही पराभव झाला असेल, ज्या काही जागा कमी आल्या असतील, याची सगळी जबाबदारी ही माझी आहे, ती मी स्वीकारतो. मी हे मान्य करतो की कुठेतरी मी स्वतः याच्यामध्ये कमी पडलेलो आहे आणि ती कमतरता भरून काढण्याचा प्रयत्न पूर्णपणे करणार आहे. त्यामुळे हा जो काही भारतीय जनता पक्षाला या ठिकाणी सेटबॅक महाराष्ट्रामध्ये सहन करावा लागला, याची सगळी जबाबदारी ही देवेंद्र फडणवीस मी या ठिकाणी स्वीकारतोय. आणि मी पक्षाला एक विनंती अजून करणार आहे, अर्थात भारतीय जनता पक्षामध्ये पक्ष सगळे निर्णय करतो की आता मला विधानसभेकरता पूर्ण वेळ त्या ठिकाणी उतरायचं आहे. त्याच्यामुळे मी भारतीय जनता पक्षाच्या शीर्षस्थ नेतृत्वाला ही विनंती करणार आहे की त्यांनी मला सरकारमधनं मोकळं करावं आणि पक्षामध्ये पूर्ण वेळ काम करण्याची त्यांनी संधी द्यावी, जेणेकरून ज्या काही कमतरता राहिल्या आहेत त्या कमतरता पूर्ण करण्याच्या दृष्टीने मला माझा पूर्ण वेळ देता येईल. अर्थात बाहेर राहिलो तरी सरकारमध्ये जे काही आम्हाला करायचं आहे ते आमची टीम करेल, त्यांच्यासोबत मी असणारच आहे. या संदर्भात लवकरच पक्षाच्या वरिष्ठांना मी भेटणार आहे आणि मग त्यांच्या सल्ल्याने ते जे सांगतील त्यानुसार पुढची कारवाई मी करेन.
दोन हजार एकोणावीसच्या निवडणुकीत बावीस जागांवर यश मिळवणाऱ्या भाजपला फक्त नऊ जागांवर विजय मिळवता आला आहे. लोकसभा निवडणुकीनंतर राज्यात अपेक्षित यश मिळालं नाही अशी कबुली फडणवीस यांनी यावेळी दिली. यावेळी बोलताना त्यांनी महाराष्ट्रात भाजपच्या पराभवाची कारणेही सांगितली. ते म्हणाले, महाराष्ट्रात आम्हाला अपेक्षित यश मिळालं नाही, किंबहुना आमच्या अपेक्षेपेक्षा खूप कमी जागा मिळाल्या. महाराष्ट्रात आमची लढाई महाविकास आघाडीसोबत होती. संविधान बदलणार असा नरेटिव्ह सेट करण्यात आला. हा नरेटिव्ह आम्हाला थांबवता आला नाही, त्याला आम्ही उत्तर देऊ शकलो नाही, त्यामुळे त्याचा फटका आम्हाला बसला, अशी स्पष्टीकरण देवेंद्र फडणवीस यांनी दिलं. पुढे ते म्हणाले, भाजपला राज्यात लोकांनी नाकारलं अशी परिस्थिती नाही. दोघं पक्षांना समसमान मते मिळाली आहे. आज आम्ही बसून निवडणुकीचा आढावा घेतला आहे. कोणते मुद्दे होते याचा आम्ही विचार केल्याचंही फडणवीस यांनी सांगितलं.